तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत RVNL बद्दल, म्हणजेच रेल विकास निगम लिमिटेडबद्दल. हो मित्रांनो, ॲक्च्युली कंपनीकडे ऑलरेडी 85,000 कोटींची मित्रांनो ऑर्डर बुक आहे, हे तर तुम्हाला माहीतच असेल कदाचित. जून 2024 पर्यंत ही जी काही ऑर्डर बुक होती ती 83,000 कोटींची होती, पण आता कंपनीला पुन्हा एकदा नवीन नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळत मिळत आता मार्च 2024च्या एंडिंगपर्यंत ह्या ठिकाणी ही ऑर्डर बुक 85,000 कोटींची ह्या ठिकाणी बनलेली आहे. आणि मित्रांनो, ह्यातच आणखीन भर म्हणून कंपनीला आणखीन एक नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचे जे काही मित्रांनो डिटेल्स आहेत त्या एक्सचेंजला 3:33 म्हणजेच 29 नोव्हेंबर रोजी 3:33 ह्या ठिकाणी रेल विकास निगमकडून ह्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. सो त्याविषयीच आज आपण चर्चा करणार आहोत. पण त्या अगोदर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण स्टॉकच्या करंट प्राइसबद्दल चर्चा करू. सो 434 रुपये 95 पैसे मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉकचं करंट प्राइस ह्या ठिकाणी चालू आहे. आता जर इंट्राडेचा आपण विचार केला तर गेल्या काही दिवसांपासून तर स्टॉकमध्ये घसरण दिसतेच आहे आपल्याला, पण तरीसुद्धा मित्रांनो इंट्राडेमध्ये सुद्धा एक साधारणतः 1.89% घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता ह्याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे मित्रांनो की मागील महिन्यामध्ये, ओके, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये FISची मोठी ह्या ठिकाणी सेलिंग झालेलीच होती, पण आता नोव्हेंबरच्या मंथमध्ये सुद्धा FISची आणि DISची मित्रांनो जी काही सेलिंग आहे ती पुन्हा एकदा ह्या ठिकाणी झालेली आहे. ऑलमोस्ट माझ्या मते मी एक्झॅक्ट आकडा नाही सांगत आहे ह्या ठिकाणी, एक मी आकडा बघितला होता, तो ढोबळ आकडा मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतोय. 45,000 कोटी, सॉरी 45,000 कोटी रुपयांची मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेले आहे, FISची आणि DISची मिळून ह्या ठिकाणी सेलिंग ह्या ठिकाणी झालेलं आहे, ज्याच्यामुळे सर्वच स्टॉक्समध्ये मित्रांनो आपल्याला चांगलीच घसरण पाहायला मिळते. फंडामेंटली स्ट्रॉंग असो, फंडामेंटली वीक असो, काही फरक नाही आहे. ऑलमोस्ट सगळ्या स्टॉकमध्ये आपल्याला 20-20, 30-30% घसरण आता सध्या पाहायला मिळते. जर आपण विचार केला मित्रांनो ह्या ठिकाणी RVNLचा, सो 5 दिवसांमध्ये 4.5% घसरण, एका महिन्यामध्ये 2.5% घसरण, 6 महिन्यामध्ये मित्रांनो साधारणतः 7.51% घसरण. आणि जर मित्रांनो ह्या ठिकाणी लाईफ टाईम हायपासूनचा जर आपण विचार केलात तर ऑलरेडी स्टॉक काय ह्या ठिकाणी एक 30 ते 31% ह्या ठिकाणी आपल्याला डाऊनफॉल दाखवलेला आहे या स्टॉकने. सो मित्रांनो, फंडामेंटल तर खूप चांगला स्टॉक आहे, तर तुम्ही लॉंग टर्मसाठी हा स्टॉक खरेदी करू शकता असं बऱ्याचशाच वेळेला मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. भिण्याची काही गरज नाही आहे. रिलायन्स इंडस्ट्रीसारखे मोठे मोठे स्टॉकसुद्धा मित्रांनो एका एका क्रॅशमध्ये 30-30, 40-40% घसरण ह्या ठिकाणी दाखवलेली आहे, असंही ह्या ठिकाणी इतिहास आहे मित्रांनो. ओके, आता आपण विचार करूया की जे मित्रांनो एक्सचेंजला ह्यांनी लेटर दिलेलं आहे, म्हणजे RVNL rail विकास निगम लिमिटेडने जी काही कल्पना दिलेली आहे त्या विषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सो मित्रांनो, हे जे काही लेटर आहे ते डायरेक्टली मी BSEच्या वेबसाईटवरून डाउनलोड केलेलं आहे. जर तुम्हाला हे लेटर हवं असेल तर डेफिनेटली BSEच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे ठिकाणी सर्च करू शकता. ओके, सो बघा, साधारणतः मला वाटतं 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:33 ह्या ठिकाणी हे एक्सचेंजला काय करण्यात आलं, सबमिट करण्यात आलं हे जे लेटर आहे ते ह्याच्याकडून RVNLकडून. ओके, आता ह्यामध्ये ह्यांनी काय केलेलं आहे, ज्या काही डिटेल्स आहेत त्यांना जे काही नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे त्याच्या सगळ्या डिटेल्स यांनी ह्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता आपण थोडंसं खाली जाऊया आणि बघूया आता हे कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो कोणाकडून मिळालेलं आहे, PSPCL. आता PSPCL म्हणजे काय, ह्या ठिकाणी मी तुम्हाला थोडंसं सांगतो की PSPCL म्हणजे Just one second, Punjab State Power Corporation Limited असा मित्रांनो ह्या ठिकाणी PSPCLचा ह्या ठिकाणी लॉंग फॉर्म होतो. आणि ह्यांनी काय केलेलं आहे, ह्यांनी RVNLला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. आता हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो ते RVNLला का मिळालं, कारण RVNLनं काय केलं, सगळ्यात लोएस्ट बीड ह्या ठिकाणी ह्या कॉन्ट्रॅक्टसाठी केलेली आहे, ज्याच्या कारणाने ह्यांना हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे. आता हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो ते नेमकं काय असणार आहे बघा. आता ह्या ठिकाणी ह्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून कंपनीला काय करायचं आहे, HT आणि LT लाईन्सचं इन्फ्रास्ट्रक्चर ह्या ठिकाणी करायचं आहे. आता HT आणि LT lines म्हणजे काय असतात, आता थोडक्यात तुम्हाला माहीतच असेल की जे इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर करणारे जे काही वायर्स असतात, ओके, त्याला HT आणि LT lines या ठिकाणी म्हणतात. आता जर तुम्हाला ह्या ठिकाणी थोडक्यात माहिती सांगायची झाली तर तुम्ही कदाचित कधी ना कधी तर ह्या ठिकाणी बघितलंच असतील HT आणि LT lines. Okay, बऱ्याचशाच वेळेला तुम्ही रस्त्यांमध्ये म्हणा किंवा रेल्वे ट्रॅक्सच्या आसपास अशा लाईन्स बघितलेल्या असतील. ओके, ह्यालाच काय म्हटलं जातं, HT lines आणि LT lines. Okay, आता जास्त मला ह्याबद्दल कल्पना नाही आहे मित्रांनो, कारण मी कोणताही इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक इंजिनियर नाही आहे ह्या ठिकाणी, ज्याच्या कारणाने मला ह्याबद्दल जास्त काही कल्पना नाही आहे. पण तुम्हाला लक्षात आलं असेल की ह्या ज्या काय हाय व्होल्टेज आणि लो व्होल्टेज केबल्स असतात त्यांनाच HT आणि LT lines या ठिकाणी म्हटलं जातं. सो अशा ज्या काही HT आणि LT lines आहेत त्या ह्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं काम ह्या ठिकाणी RVNL करणार आहे. कशासाठी, PSPCLसाठी. ओके, आता ह्या ठिकाणी हे कॉन्ट्रॅक्टचं जे काय मित्रांनो व्हॅल्युएशन आहे ते काय आहे बघा, तब्बल 642,56,57,822 रुपये ह्या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टची काय आहे मित्रांनो टोटल व्हॅल्यू आहे. आणि जे काही कॉन्ट्रॅक्ट असणार आहे मित्रांनो ते 24 महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, म्हणजे 24 महिन्याच्या अवधीमध्ये हे कॉन्ट्रॅक्ट काय होणार आहे मित्रांनो, ही कंपनी पार पाडणार आहे, म्हणजे हे सगळं काम ह्या ठिकाणी कंपनी पूर्ण करणार आहे. सो ही सगळ्या मित्रांनो डिटेल्स आहेत. आता ऑलरेडी कंपनीकडे 85,000 कोटींची मित्रांनो ह्या ठिकाणी काय आहे ऑर्डर बुक आहे. आता त्यात आणखीन थोडीशी ह्या ठिकाणी भर पडताना आपल्याला दिसत आहे. आता मित्रांनो जर स्टॉक प्राईसचा विचार केला तर स्टॉक प्राईसवर तर काही ह्याचा खास परिणाम होताना दिसलेला नाही आहे. 5 दिवसांमध्ये सुद्धा मित्रांनो स्टॉक मायनस आहे. एका महिन्यामध्ये सुद्धा स्टॉक मित्रांनो अजून ह्या ठिकाणी काही विशेष मोमेंटम ह्या ठिकाणी करू शकलेला नाही आहे. जो काही नाही 416 रुपयांचा लो दाखवलेला होता तेव्हापासून थोडंसं मित्रांनो एक 6% रॅली तर स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली, पण अगेन मार्केट्स खराब असल्या कारणाने पुन्हा एकदा स्टॉकमध्ये आपल्याला करेक्शन थोडीशी पाहायला मिळत आहे. पण भिण्याचाही काही गरज नाही आहे मित्रांनो. लॉंग टर्म इन्व्हेस्टर जर तुम्ही असाल तर डेफिनेटली ह्या स्टॉकमध्ये तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टेड राहू शकता, भिण्याची काही ह्या ठिकाणी गरज नाही आहे. कंपनी एकदम चांगली कंपनी आहे, मोनोपोली कंपनी आहे, अर्थातच लॉंग टर्ममध्ये ह्याचं जे काही भविष्य आहे ते अत्यंत उज्ज्वल आहे. ओके, सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.